नमस्कार. फिलिस्पिन आणि हाँगकाँगच्या जवळ एक तीव्र स्वरूपाचं सर्वाधिक आतापर्यंतचं मोठं चक्रीवादळ निर्माण झालं आहे. त्या चक्रीवादळामुळे जपान व आजूबाजूच्या देशांना, म्हणजे त्या समुद्रकिनारी लगत असणाऱ्या देशांना अनेक ठिकाणी फटका बसला आहे. या चक्रीवादळामुळे समुद्रात नेहमीच्यापेक्षा अतिशय तीव्र स्वरूपाच्या लाटा उसळत आहे. आता याचा भारतावरती कितपत प्रभाव होणार आहे व राज्यात याच्यामुळे काही पावसाची परिस्थिती राहणार आहे, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एकदम थोडक्या वेळात आपण हा संपूर्ण सविस्तर अंदाज घेणार आहे. बरं, ह्या चक्रीवादळाचा एकदम हलक्या स्वरूपाचा प्रभाव हा आपल्याला भारत व दक्षिण भारताच्या काही राज्यांमध्ये दिसणार आहे. त्याचंच मुख्यतः कारण बघायला गेलं तर बंगालच्या उपसागरात एक तीव्र स्वरूपाचा कमी दाब निर्माण होणार आहे आणि त्याच कमी दाबाचा प्रभाव हा आपल्याला राज्यातील अनेक भागांमध्ये होताना दिसणार आहे. 26, 27, 28 या 3 दिवसामध्ये राज्यात आपल्याला अनेक भागांमध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस झालेला दिसेल. अनेक ठिकाणी अतिवृष्टी पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. तरी ह्या चक्रीवादळाचा प्रभाव हा राज्यात आपल्याला कमी दाबाच्या स्वरूपाने बंगालच्या उपसागरात होणाऱ्या हालचालीच्या स्वरूपाने आपल्याला भारतावरती त्याचा प्रभाव दिसेल. तर खास करून महाराष्ट्रावर त्याचा सर्वाधिक प्रभाव असणार आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.